आणि आता पाहूयात बातमी नाशिकहून. नाशिकमध्ये लॉंग मार्चला सुरुवात झाली आहे आणि याच लॉंग मार्चमध्ये आता chhagan bhujbal सहभागी होणार असल्याची बातमी मिळते. chhagan bhujbal शेतकऱ्यांच्या लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहेत, आंदोलकांची भेट घेणार आहेत. थोड्याच वेळात chhagan bhujbal हे मोर्चात सहभागी होणार आहेत. राष्ट्रवादीनं यापूर्वीच या मोर्चाला पाठिंबा दिलाय. शेतकऱ्यांच्या ज्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्याच पाहिजेत अशी भूमिका घेऊन किसान लॉंग मार्चचं आयोजन करण्यात आलंय. मात्र काही वेळापूर्वीच महाजन स्वतः सहभागी होऊन या मोर्चेकरांना आपली भूमिका सांगणार होते, मात्र त्या संदर्भात काहीच ठाम आणि लेखी निर्णय न झाल्यानं अखेर मोर्चेकरांनी आता लॉंग मार्च काढण्याचा निर्णय घेतला आणि chhagan bhujbal सहभागी होत आहेत. आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी आपल्या सोबत आहेत. चंदन, या लॉंग मार्चमध्ये chhagan bhujbal सहभागी होत आहेत, काय सांगाल?
खरं तर chhagan bhujbal थोड्याच वेळात या ठिकाणी या मोर्चेकरांची भेट घेणार आहेत. आपल्याला माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं यापूर्वीच या संपूर्ण मोर्चाला आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. समीर भुजबळ जे माजी खासदार आहेत नाशिकचे, ते देखील सकाळी या लॉंग मार्चमध्ये सहभागी झाले होते आणि त्यामुळे आता chhagan bhujbal स्वतः या मोर्चेकरांची भेट घेणार आहेत आणि आपला पाठिंबा जो आहे पक्षाचा तो ते या संपूर्ण मोर्चेकरांना देणार आहेत. एकूणच राजकीय दृष्ट्या जर या मोर्चाकडे बघितलं तर आता जसा जसा हा मोर्चा नाशिककडनं मुंबईच्या दिशेने रवाना होतोय तशी त्याची ताकद आणखीन वाढतीये. सर्व पक्षीय नेते असतील, सर्व पक्षीय पदाधिकारी असतील, हे या मोर्चाला पाठिंबा देताना आपण बघू शकतोय. दुसरीकडे सरकारच्या वतीनं देखील या मोर्चाच्या संदर्भात सकारात्मक काहीतरी निर्णय होऊन त्या मोर्चेकरांचं ज्या मागण्या आहेत त्या मान्य करण्यासंदर्भात हालचाली सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. अशी देखील माहिती मिळते की मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातनं मागण्या म्हणजे या सगळ्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भातलं एक आश्वासनाचं लिखित स्वरूपाचं पत्र जे आहे ते या आंदोलनकर्त्यांना दिलं जाणार आहे, जेणेकरून हे आंदोलन पुढे अजून चिघळणार नाही.
नक्कीच नक्कीच
मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते chhagan bhujbal हे या आंदोलनकर्त्यांची भेट घेणार आहेत आणि आपला पाठिंबा जो आहे तो या आंदोलनाला जाहीर करणार आहेत.
नक्कीच नक्कीच chhagan bhujbal सहभागी झाल्यानं आता या आंदोलनाकडे आणखीनच लक्ष लागलंय. धन्यवाद चंदन या सगळ्या माहितीबद्दल.